नमस्कार मित्र हो, मतदान आता जवळ आलेलं आहे. 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. तर तुमच्या गावची मतदान यादी तुम्ही तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने डाउनलोड करायची, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर सर्वप्रथम मित्रो, आपल्याला गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये वोटर लिस्ट असं टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर काही वेबसाईट्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. हे पेज थोडंसं आपल्याला वरती स्क्रोल करायचं आहे. पेज थोडंसं वरती स्क्रोल केल्यानंतर आपल्याला एक वेबसाईट या ठिकाणी पाहायला मिळेल. वेबसाईटचं नाव आहे वोटर्स सर्व्हिस पोर्टल. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर वेबसाईट जे आहे ते ओपन होणार आहे. आता महाराष्ट्र स्टेट जे आहे ते आपलं सिलेक्ट झालेलं आहे. तुमच्या जर पर्यायामध्ये महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट झालेलं नसेल तर महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करा. त्यानंतर खाली दिलेलं आहे सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, या ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्या राज्यातील सर्व जिल्ह्यांची यादी दाखवली जाईल. या यादीमधून आपला जो जिल्हा आहे, आपला जो डिस्ट्रिक्ट आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर खाली दिलेला आहे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी, म्हणजेच आपला मतदारसंघ मित्र आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यासाठी खाली दिलेल्या सिलेक्ट असेंब्ली या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट असेंब्ली या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण जो जिल्हा सिलेक्ट केलेला आहे त्या जिल्ह्यातील सर्व मतदारसंघाची यादी आपल्याला दाखवली जाईल. त्या यादीमधून आपला जो मतदारसंघ आहे तो आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचा आहे. मतदारसंघ मित्र हो सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला खाली दिलेला आहे सिलेक्ट लँग्वेज. सिलेक्ट लँग्वेज या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि यातून MAR म्हणजे मराठी भाषा आपल्याला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर खाली एक कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा समोर दिलेल्या बॉक्समध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर मित्र खाली आपण पाहू शकता, आपण जो मतदारसंघ सिलेक्ट केलेला आहे, निवडलेला आहे, त्या मतदारसंघातील सर्व गावांची यादी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता या यादीमधून आपल्याला आपल्या गावाचं नाव जर शोधायचं असेल तर त्यासाठी वरती एक सर्च बारची पट्टी दिलेली आहे. पहा, या सर्च बार पट्टीमध्ये आपल्याला आपल्या गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे. सर्च बार पट्टीमध्ये गावाचं नाव टाकल्यानंतर आपल्याला खाली गावाचं नाव जे आहे ते आलेलं पाहायला मिळेल. आता आपल्या गावची मतदान यादी आपल्याला डाउनलोड करायची आहे. त्यासाठी final roll second SSR 2024 या ठिकाणी दिलेला आहे. पहा, त्याच्या खाली जो बाण दिलेला आहे या बाणावरती आपल्याला मित्र हो क्लिक करायचा आहे. या बाणावरती क्लिक केल्यानंतर आपल्या गावची मतदान यादी जी आहे ती आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे. तर आपल्या गावची मतदान यादी डाउनलोड झालेली पाहण्यासाठी आपल्याला PDF reader viewer या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्या गावची मतदान यादी आपल्याला मोबाईलमध्ये पाहता येणार आहे. आता या मतदान यादीमध्ये आपलं नाव आहे का, आपल्या घरातील सर्व व्यक्तींची नावं आहेत का चेक करा. त्याचबरोबर आपल्या गावातील इतर कोणाची नावं आपल्याला आहेत का पाहायचे असतील तर ते देखील तुम्ही चेक करू शकता. आणि ज्यांची नावं मतदान यादीमधून काढून टाकण्यात आलेली आहेत, डिलीट करण्यात आलेले आहेत, त्यांच्या नावाच्या ठिकाणी आपल्याला डिलीट अशा पद्धतीने लिहिलेलं पाहायला मिळेल. म्हणजे त्यांची नावं जी आहेत ती मतदान यादीमधून काढून टाकण्यात आलेली आहेत, डिलीट करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, आपण आपल्या मोबाईलमध्ये घर बसल्या आपल्या गावची मतदान यादी जी आहे ती आपण अशा पद्धतीने डाउनलोड करू शकतात. तर अशा प्रकारे मित्र हो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.